बॉय होते, त्यांनी म्हटलं, "मॅडम, आपको दिया गया पुरस्कार और आपका मनाया गया जन्मदिन, क्या इस उपलक्ष्य में आप कुछ कहेंगे?" मी म्हटलं, क्या आप सहेंगे? क्योंकि मेरे बारे में कहना पड़ेगा तो मराठी में कहना पड़ेगा, इसीलिए मैंने कहा आपको सहना पड़ेगा. फिर भी राष्ट्रभाषा का सम्मान करते हुए शुभारंभ करूंगी मैं हिंदी में और मेरे बारे में जब कहूंगी तो मराठी में. गौर से सुनिएगा. मैं कोई शायर या कवि नहीं, इसका कोई गम नहीं, पर आप सबके सम्मुख दो लफ्ज, दो शब्द कह ली, एक बात कम नहीं. आपके मराठी गौर से सुन रहे ना? ठीक आहे. जरी आली आहे माझी साठी, म्हणजे तेव्हाची कविता आहे, जुनी कविता आहे, नव्या रूपात आहे. मी नवी आहे तुमच्यासाठी, जरी सध्या तरी आहे. साठीची कविता आहे. जरी आली आहे माझी साठी, तरी ठेवली मी माझी अशी स्वस्त काठी, कारण तुम्हा सर्व लोकांची शुभेच्छा आहे माझ्या पाठी. अशाच होत राहू दे आपल्या भेटी गाठी, तशी आज होईल भेट बाजार हाटी. मी राहते नाग नदीच्या काठी, शेजारी राहतो नावाचा राठी. माझ्या हातात आहे विशेषतः धम्म काठी. मी रोज सकाळी निघते जनतेच्या सेवेसाठी. बरं पुरे करते, नाही तर माझं हृदय दाटी, कारण अशी आहे माझी माटी. नाही तर म्हणा काय मॅडम आमचं दिमाग चाटी, जरी आली आहे साठी. एक मनोरंजनात्मक, एक काव्यात्मक, एक झोप मोड झाली पाहिजे, झोप नाही आली पाहिजे, कारण आता खाल्लेलं आहे तर थोडं सुस्तावू शकते आणि म्हणून माझा हा उपयोग आहे, बाकी काही नाही. एवढं सुंदर प्रबोधनात्मक, इतकं चांगलं बौद्धिक भोजन मिळाल्यानंतर हास्य व्यंग, हास्यरस व्हावा अशी मनीषा होती, म्हणून त्याचा सदुपयोग म्हणून आता मी कविता माझीवर केली. आता माझ्यापासून माझ्या मुलावर. माझ्या मुलाचं नाव आहे मुनिंद्र. मुनिंद्र आहे माझा एकुलता एक लेक, तसा पुत्र म्हणून आहे तो नेक. माता पित्याची काळजीपूर्वक करतो देखरेख आणि म्हणून त्या आदर्श लेक. त्याच्या जन्मदिवसासाठी नाही केला मी केक मेक बेक, व सगळेच केले त्याच्यावर शब्द फेक. हाच त्याच्यासाठी माझा गिफ्ट म्हणून चेक. मी नाही म्हणत की बाबा तो फाडून ते टाक, परंतु कधीतरी करून टाक बाबा एकदा तरी चेक. ओके, आता झालं, बस लास्ट. नीच रूढीची ती प्रथा होती, महिला जायची सती, महिला जायची सती. बुद्ध फुले आंबेडकरांची कृपाती, महिला झाली राष्ट्रपती, महिला झाली सभापती, मुख्यमंत्री झाली मायावती आणि या स्टेजवर सर्वांसमक्ष बोलण्यास सक्षम झाली ही प्रभावती.
भीमराज की बेटी हूँ मैं, जय भीम वाली हूँ. सर्वांना जय जवान, जय किसान, जय संविधान, जय भीम, जय महाराष्ट्र, नमो बुद्धाय. धन्यवाद, thank you very much. या स्टेजवर येण्याची मला पात्रता दिली, संधी दिली, धन्यवाद, thank you.
चॅनलला आपण सबस्क्राईब करावं. या चॅनलवरून समतावादी विचार, समता, स्वातंत्र्य, बहुजन बंधुता आणि धर्मनिरपेक्षता, राष्ट्रीय एकात्मता हे विचार प्रसारित केले जातात. ह्या चॅनलवरून आजपर्यंत 300पेक्षा अधिक व्हिडिओ, समतावादी व्हिडिओ प्रसारित करण्यात आले. आपलेही काही विचार असतील तर आपण अवश्य माझ्यापर्यंत पाठवा. आपल्या समतावादी कार्यक्रमाचे काही कार्यक्रम असतील तर तेही पाठवा. आपण या चॅनलवरून प्रसारित करू. खाली घंट्याची एक चिन्ह दिलेलं आहे, बेल बटन, ते टिक करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा.